राहुल पुंजाजी कळमकर श्री नवयुवक मानाची कावड यात्रा अध्यक्ष आहे. गेल्या एकोणीस वर्षापासून ज्या खामगाव शहरामध्ये आज भव्य दिव्य कावड यात्रा दिसून येत आहे, त्या कावड यात्रेच्या माध्यमातून मी या नवरात्री उत्सवामध्ये घाटपुरीकडे येणाऱ्या सर्व भाविक भक्तांसाठी या कावड यात्रेच्या माध्यमातून नऊ दिवस थंड पाण्याची सेवा देतो. तसेच एक दिवशी साबुदाणा खिचडी वाटप करतो, एक दिवशी चाय वाटप करतो. आज रोजी चाय वाटप असताना या गौरक्षण जे आहे, गौरक्षण संस्थान घाटपुरी यांचं विश्वस्त मंडळ आहे, त्याच्यामध्ये एक निलेश मोदी नावाचा व्यक्ती आहे. त्यांनी मला पंचवीसशे रुपयाची मांग केली. मी त्याला म्हटलं मी सेवा देतो, मी काही पैसे कमवत नाही. तर त्यांनी मला असं म्हटलं की बा ते गाईला चारा पाहिजेत. हे सगळं गाईच्या नावानं हे सगळा भ्रष्टाचार होत आहे. हे हिंदूच्या नावावर सगळा भ्रष्टाचार करत आहे. या परिसरातील उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला प्रत्येक दुकान आहे दहा बाय पंधरा, दहा बाय दहाचे. यांच्याकडनं पाच पाच हजार रुपये, अडीच हजार रुपये घेतले. पाहिलं तर हे नॅशनल हायवेची जागा आहे, हे यांच्या मालकीची जागा नाही आहे, तरीही लोक पैसे देऊन त्यांना गोरगरिबाची लूट करत आहे हे.
गोरगरिबाची लूट करत आहे
आणि यांच्याकडे प्रत्येक गोष्टीची पावतीसुद्धा आहे. तर माझी एवढीच इच्छा आहे की मी निषेध करत आहो की आता आजपासून आजपासून आजचा शनिवार आहे, आजपासून जेवढे दिवस राहिले असतील नवरात्री उत्सवाला मी सेवा बंद केली.
आणि आमची हे सेवा निःशुल्क आहे.
याचे जबाबदार हे गौरक्षण संस्थान घाटपुरी राहील असं मी यांना निषेध करतो.
नमस्कार, मी आशिष प्रकाश सोनोने. मी यावर्षी इथे दुकान घेतली. माझं अतिक्रमण उठलं शहरातलं, म्हणून मी कमवायसाठी इथे आलेलो आहे. आणि हे माझ्याकडून पाच हजाराची पावती घेतली एकवीसशे एकवीसशे रुपयाची, ती पण मला कच्च्या याच्यावर दिलेली आहे यांनी. आणि मला लाईन देऊन नाही राहिले. आणि इथे जी मोफत सेवा चालू आहे राहुल भाऊकडून, आमचे जे कस्टमर येतात इथं बाजूला पाणी पितात, पण हे पण यांना सहन होऊन नाही राहिलं आणि यांनी लाईन काढली यांची. त्या कारणानं आमचे गिराईक पण चालले वापस.